चला नमस्कार परीक्षार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेऊन येण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की नुकतीच एक जाहिरात आली आहे. ती जाहिरात काय, गुन्हे अन्वेषण विभागामध्ये एका पदासाठी ही जाहिरात आली आहे. ते पद काय आहे, किती पदे आहेत एकूण, कोणत्या संवर्गासाठी किती पदे आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एक तर पहिली गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी की इथे ही जी जाहिरात आहे ना, ही कोणत्या याला शैक्षणिक अर्हता काय आहे किंवा कोणाकोणाला लागू आहे, सगळ्यांना लागू आहे का, computer लागते का, ठीक आहे, आणि त्याच्या पलीकडे याची श्रेणी काय आहे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले पाहू की पोलीस महासंचालक गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे CID बघा, CID विभागामध्ये या पदाकरता ते पदाचं नाव आहे सहाय्यक शासकीय दस्तऐवज परीक्षक. बघा एकूण पदे आहेत 16, 16 पदासाठी ही जाहिरात आहे. किती पदासाठी आहे? 16 पदासाठी जाहिरात आहे. आणि त्यासोबत याची वेतन श्रेणी पाहू आपण. वेतन श्रेणी आहे S15. सगळ्यात महत्त्वाचं S15 आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जे एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांना जसं की पदाचं नाव आहे सहाय्यक शासकीय दस्तऐवज परीक्षक, कोणत्या पदासाठी आहे? ही गट क या पदासाठी. पण त्याची श्रेणी बघा ना, श्रेणी बघा, हे जवळपास गॅझेटेड क्लास 2 ऑफिसरच्या इक्विव्हॅलंट त्यांना पेमेंट त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून हे पद जागा कमी जरी असल्या तर तुम्हाला तुमच्या दृष्टीने आता ज्यांना एक सर्व्हिसमॅन आहे त्यांना इथे फॉर्म भरता येईल, त्यांना रिझर्वेशनचा फायदा घेता येईल. आपल्याला माहिती आहे गट क या संवर्गामध्ये येणाऱ्या ज्या सब परीक्षा असतात त्याच्यामध्ये त्यांना फॉर्म भरायला मिळतात, ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण बघू की याची सुरुवात कधी होईल फॉर्म भरायला, तर ती झालेली आहे 10 तारखेपासून, 10 वाजल्यापासून आणि 11 मार्चपर्यंत याची मुदत आहे. आता बघा याच्यासोबत एक बघा, जे मुंबई उच्च न्यायालयाच्या परीक्षेसाठी तयारी करतात त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे संगणक, त्या संदर्भात आपण एक बॅच सुरू केलेली आहे आजपासून. तर ती बॅच लाईव्ह व रेकॉर्डेड स्वरूपात असलेली बॅच तुम्हाला या ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड आणि लाईव्ह स्वरूपात पाहायला मिळेल. त्याची किंमत आहे फक्त 299 रुपये. यामध्ये तुम्ही सर्व प्रश्नाचे व्यवस्थित विश्लेषण आणि परीक्षेच्या दृष्टीने जे संभाव्य प्रश्न आहेत आपण ते सर्व प्रश्न त्या बॅचमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ठीक आहे. आता बघा याची भरती सुरू होते, एकूण 16 पदे आहेत. मग त्याचं वर्गीकरण कसं आहे, डिस्ट्रीब्युशन कसं आहे कॅटेगरी वाईज बघा. एकूण 16 असल्यापैकी लक्षात द्या की इथे बघा 16मध्ये NTDला एक जागा आहे, NTCला एक जागा आहे. बघा जनरल सर भरवायची पदे, आणि ती दोन्ही जागा सर्वसाधारण पदासाठी आहेत. दोन्ही जागे म्हणजे NTD NTC मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारणसाठी आहेत. त्याच्यानंतर आहे बघा इतर मागासवर्ग OBC साठी, त्यामध्ये सर्वसाधारणला एक आहे आणि महिलांसाठी 2 आहेत. आता इथे एक लक्ष द्या, जे माजी सैनिक आहेत OBC मधील त्यांच्यासाठी एक जागा आहे.
माजी सैनिकांसाठी एक जागा आहे OBCसाठी फक्त. त्याच्यानंतर आहे ESBC, ESBCसाठी 3 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 2 जागा आहेत, त्यांना सर्वसाधारणासाठी 2 जागा इथे आहेत. त्याच्यानंतर महिलासाठी 1 जागा आहे, एकूण जागा त्यासाठी 3 आहेत. त्याच्यानंतर EWSसाठी एकूण 3 जागा, सर्वसाधारण त्यामध्ये 2 आहेत आणि त्याच्यानंतर 1 जागा महिलांसाठी आहे. ओके, म्हणजे एकूण 3 जागा झाल्या. त्याच्यानंतर अराखीवसाठी जनरल जी कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरीसाठी फक्त 2 जागा आहेत, पण त्याच्यामध्ये 1 जागा महिलेला आहे आणि 1 जागा सर्वसाधारणसाठी, म्हणजे सर्वसाधारणपैकी मधून ज्यांना भरायचं असेल तर त्यांना 1 जागा आहे, त्याच्यानंतर महिलांसाठी 1 जागा आहे. ओके, अशा पद्धतीने ही जाहिरातीचं डिस्ट्रीब्युशन आहे, या जागा वाटप आहेत कॅटेगरी वाईज. एकूण जागा सर्वसाधारणला 9 आहेत. बघा आपल्या सर्व जागा इथे आपण पाहून घ्या. आता बघा याच्यामध्ये 2-3 गोष्टी क्लिअर होतील. महिलांसाठी बघा 4 आणि 5 जागा आहेत, एकूण 5 जागा. त्याच्यामध्ये अंशकालीन पदवीधरांसाठी ज्या एकूण 10% जागा सामाजिक आरक्षणामध्ये दिलेल्या असतात, त्यामध्ये 1 जागा इतर मागास सर्व वर्गीयासाठी आहे. त्याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी 1 जागा आहे, बघा ती फक्त OBCला आहे. ओके, OBCला आहे. आता आपण बघू शैक्षणिक अर्हता काय आहे, याच्यामध्ये कोण कोण फॉर्म भरू शकतात, सगळे लोक फॉर्म भरू शकतात का? तर बघा कोणाकोणाची डिग्री इथे पात्र आहे ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मग आपण बघू कोणती कोणती. बघा कोणत्याही विद्यापीठातील विज्ञान शाखेतील म्हणजे सायन्समधील जे पदवीधर आहेत त्यामध्ये मुख्य विषय कोणते पाहिजेत आपल्याला? बघा रसायनशास्त्र, रसायनशास्त्रासोबत भौतिकशास्त्र आणि त्याच्यासह त्याचे उपविषयासह त्याची श्रेणी प्रथम किंवा द्वितीय श्रेणीमध्ये फर्स्ट क्लास किंवा सेकंड क्लासमध्ये ते पदवीधर असावे. त्याच्यानंतर काय किंवा अजून कोणती आहे, आता एक BSc forensic science एक पदवी आहे डिग्री, ठीक आहे, त्या पदवीधर जे लोक असतील ते त्यांना सुद्धा या ठिकाणी हा फॉर्म भरता येईल. त्याच्यासोबत आहे हे बघा महाराष्ट्र शासनाचे अजून एक त्याच्यामध्ये दुसरा क्लॉज आहे. बघा महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेले संगणक हाताळणीबाबतचे computer जे तुम्ही असतात ते प्रमाणपत्र, जसं की MSc IT असेल, वेगवेगळे शासनाने मान्यतेचे कोर्स आहेत ते धारण करणे आवश्यक राहील. आणि इथे अजून तिसरा आहे मराठी हिंदीचे ज्ञान आवश्यक असून गुजराती उर्दू भाषांचे ज्ञान अतिरिक्त पात्रता म्हणून समजले जाईल. ठीक आहे, ते जरी असेल तर अतिरिक्त पात्रता म्हणून समजले जाईल. ठीक आहे, आता बघा ह्या झाल्या शैक्षणिक अर्हता. आता याच्यामध्ये नंतर असतो वयोमर्यादा. वयोमर्यादा कोणाकोणाला किती आहे ते बघूया. जवळपास खुला वर्गांसाठी किमान 18 वर्ष आणि कमाल आहे 38. मागासवर्गीय उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी किमान 18 आणि कमाल 43. अंशकालीन उमेदवारासाठी इथे कमाल किमान सारखंच वय आहे, कमाल 55 वय आहे. आणि इथे राहिलं माजी सैनिक असतील, सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस त्यांचे 3 वर्ष काउंट केले जातात, ते लोक इथे फॉर्म भरू शकतात. ओके, एक तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे जे पद आहे हे पद S15 वेतन श्रेणी आहे त्याची. ओके, 7व्या वेतन आयोगानुसार, म्हणजे हा पगार जवळपास राज्यसेवेतील जे गॅझेटेड पोस्ट आहेत ना क्लास 2च्या त्या लेवलचं पगार आहे त्या ठिकाणी. ज्यांना ज्यांना इथे फॉर्म भरणं शक्य आहे किंवा जे पात्र आहेत त्या लोकांनी नक्की फॉर्म भरा. शक्यतो जे माजी सैनिकाची ज्यांना जागा आहे त्यांना पण भरू शकतात, कारण की त्यांना क पदासाठी, क गटासाठी, श्रेणीसाठी, ग्रेडसाठी ते फॉर्म भरू शकतात. ओके, अशा पद्धतीने. त्याच्यासोबत अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नाही ते व्हॅलिडिटी 6 महिन्यात नंतर सबमिट करू शकतात. ते प्रत्येक शासकीय नोकरीसाठी तो नियम लागू आहे. म्हणजे जसं आता व्हॅलिडिटी नाही, कास्ट व्हॅलिडिटी, ते नंतर 6 महिन्यात सबमिट करता येतात. ओके, अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकतात. आणि जे की संगणकाबद्दल हे जे आपण आता या पुढचा व्हिडिओ जो असेल या संदर्भात जे विषय आहेत त्या विषयाची सिलेबस डिकोड करू आपण, कोणत्या विषयाला कसं प्राधान्य आहे आणि ते आपण त्या ठिकाणी बघू. ठीक आहे, आता याच्यामध्ये एकूण किती गुणांची परीक्षा होईल, हां एकूण किती गुणांची परीक्षा होणार आहे याच्यामध्ये एकूण गुण आहेत 200 गुणांसाठी ही परीक्षा होणार आहे, म्हणजे 100 प्रश्न. ओके, आता त्याचं कसं आहे वर्गीकरण केलं रे बघा, त्यांनी कसं केलं आहे वर्गीकरण करा. 200 गुणांची परीक्षा होणार आहे, या 200 गुणामध्ये 120 मार्क्सपैकी 120 मार्क आणि 80 मार्क असे 2 प्रकार केले आहेत. 120 मार्काची टेस्ट होईल, त्याच्यामध्ये संगणक असेल, रसायनशास्त्र असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल. ओके, तुम्ही फॉर्म ही जी साईट आहे ना वेबसाईट www.mahacid.gov.in यावर जाऊन या संकेतस्थळावर फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. ज्यांना फॉर्म भरायचे जे पात्र असतील त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये येता तुम्हाला हे सांगतोय की 120 आणि 80 मार्क्सची परीक्षा होणार आहे. 120 मार्क्सचं त्यांनी आपल्याला काय दिलं आहे, सिलेबस दिला आहे, त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे. त्याच्यानंतर याच्या ठिकाणी आपल्याला संगणकसुद्धा हा विषय पाहायला मिळेल. त्याच्यानंतर जी 80 मार्काची ऑनलाईन टेस्ट आहे ना, ती 80 मार्काची ऑनलाईन टेस्ट ही फक्त आकलन बेसवर आहे. ती कशी होईल आकलन बेसवर, म्हणजे आकलन म्हणजे कॉम्प्रेशन बेसवर आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातील प्रश्न मिळतील आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याचं उत्तर त्या स्पॉटवर ज्या प्रश्नाच्या अनुरूप त्या ठिकाणी द्यायचं आहे ती कसे असेल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं व्यवस्थित विश्लेषण करू. आता पुरते फक्त फॉर्म भरण्यासाठी बघा, पुढचा त्याचा सिलेबस कसा आहे, कशा प्रकारे प्रश्न विचारले जाईल, ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा आहे आणि S15 आहे. यासाठी आवर्जून सांगतो की तुम्ही जर पात्र होत असाल तर नक्की या परीक्षेसाठी पात्र होत असाल तर परीक्षा देण्याचा नक्की तुम्ही या ठिकाणी तुमची प्रायोरिटी असली पाहिजे. ठीक आहे, चला, thank you so much. थांबूया या ठिकाणी. Thank you.